बंडू आंदेकरच्या घरावर पोलिसांचा छापा, कोट्यावधींचे घबाड उघड. आयुष कोमकर खून प्रकरणातील तपासादरम्यान पुण्यातील कुख्यात गुंड सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याच्या घरावर पोलिसांनी धाड टाकली. या झडतीत कोट्यावधी रुपयांची मालमत्ता, रोकड, दागदागिने, शेअर बाजाराशी संबंधित कागदपत्रे, पॉवर ऑफ अटर्नी दस्तऐवज, बँक पासबुक आदी वस्तू जप्त करण्यात आल्या. ही कारवाई 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता सुरू होऊन 11 सप्टेंबरच्या पहाटे 4 वाजेपर्यंत चालली. गुन्हे शाखा व समर्थ पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने ही झडती घेतली. जप्त केलेल्या मालमत्तेत 770 ग्रॅम सोने, अंदाजे 85 लाख रुपयांची किंमत, 31,000 रुपयांची चांदी, 2,45,000 रुपयांची रोख रक्कम, share certificates, power of attorney कागदपत्रे, बँक पासबुक, एक कार, मोबाईल, पेन ड्राईव्ह, विविध करारनामे, करपावत्या, दुचाकी आणि दागिन्यांच्या पावत्या यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे आंदेकरच्या घराभोवती तब्बल 25हून अधिक CCTV कॅमेरे लावण्यात आलेले असल्याचे पोलिसांना आढळले.
पुणे लोकवर आताच फॉलो करा आणि सबस्क्राईब करा पुणे लोक.